नमस्कार, संगम स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण कोकणातल्या सगळ्या नद्यांचा अभ्यास करणार आहे, कारण की बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला सांगितलं होतं की मॅम आम्ही कोकण विभागाचा फॉर्म भरला आहे आणि म्हणून हा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे. आजचा व्हिडिओ पण खूप महत्त्वाचा आहे, कारण की आज आपण थोड्या वेगळ्या प्रकाराने व्हिडिओ घेऊन आलो आहोत. प्रत्येका स्लाईडनंतर मी तुम्हाला रिव्हिजन होईल असे एम सी क्यूज म्हणजे सराव प्रश्न संच इथे घेऊन आले आहे. तर तुम्ही लास्टपर्यंत पूर्ण व्हिडिओ बघा, प्रत्येका क्वेश्चनचं आन्सर द्यायचा ट्राय करा, कॉमेंटमध्ये उत्तरं द्या, म्हणजे मलाही कळेल की तुम्हाला व्हिडिओ किंवा लेक्चर समजतंय का. तर चला आपण आता लेक्चरकडे वळूया. कोकणातल्या नद्या करायच्या आधी आपल्याला कोकण किनारपट्टीचा जो स्वभाव आहे किंवा कोकण किनारपट्टीचा एक पूर्ण अभ्यास पाहिजे. तो म्हणजे कसा की हे बघा, कोकण किनारपट्टी पालघर म्हणू शकता तुम्ही, पालघर मुंबईजवळ रुंद अशी आहे आणि दक्षिणेकडे जाताना ती निमुळती होत जाते. इथे बघा शंभर ते एकशे वीस किलोमीटरची त्याची रुंदी आहे आणि खाली तीस ते चाळीस किलोमीटरची रुंदी होते. म्हणजेच उत्तरेकडून दक्षिणेकडे कोकण किनारपट्टी ही निमुळती होत जाते. दुसरी गोष्ट, हा एक ही पहिली गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची. दुसरी गोष्ट म्हणजे कोकण किनारपट्टीमध्ये एकंदरीत किती जिल्हे आहेत, म्हणजेच पालघर, ठाणे हे मुंबई आहे, मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग असे एकूण सहा जिल्हे कोकण किनारपट्टीवरती आहेत. या दोन गोष्टींचा नीट अभ्यास करा. आता आपण याच्यावरती क्वेश्चन्स सोडवू. पहिला क्वेश्चन काय म्हणतो, कोकण किनाऱ्याची अंदाजे रुंदी मुंबईजवळ, मुंबई म्हणजे कुठेच वरती उत्तरेकडे किती आहे, तीस ते चाळीस आहे का, तर नाही, ती दक्षिणेकडे. जर त्यांनी सिंधुदुर्ग वगैरे विचारलं असतं तर हे उत्तर बरोबर होतं. शंभर ते एकशे वीस आपण हे होऊ शकतं म्हणून इथे एक थेंब देऊया. दोनशे ते दोनशे पन्नास खूप जास्त आहे, म्हणजे अक्षरशः नाशिक पण त्याच्यामध्ये कव्हर होईल, पण कोकणामध्ये नाशिक नाही आहेत आणि same goes with option D. तर याचं उत्तर काय असणार आहे, बी. पटकन असं सोपं उत्तर मार्क करून आपण पुढे जायचं. असे क्वेश्चन जेव्हा आपल्याला येतात परीक्षेमध्ये तेव्हा आपल्याला काय वाटतं की एवढे आकडेवारीचे क्वेश्चन आले, पेपर खूप खराब होता, पण तसं नाही आहे. आपण जर प्रत्येका गोष्टीचा पाहिजे तसा अभ्यास केला तर क्वेश्चन, बरेच क्वेश्चन परीक्षेतले आपल्याला सोडवता येतात. नाही जरी अभ्यास झाला तर मी आहे, मी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींचा जेवढा परीक्षेसाठी लागतो तेवढा अभ्यास कव्हर करून घेईल. पुढचा क्वेश्चन काय म्हणतो, कोकणपट्टा महाराष्ट्रात मुख्यतः कोणत्या दोन जिल्ह्यादरम्यान पसरतो, म्हणजे कुठून तर कुठपर्यंत कोकण किनारपट्टा आहे हा क्वेश्चन आपल्याला विचारतोय. आता बघा, रायगड ते नाशिक, नाशिक येतं का, बिलकुल नाही येत. पालघर ते सिंधुदुर्ग ठीक आहे, एखाद्याला वाटू शकतं. ठाणे ते सिंधुदुर्ग, रत्नागिरी ते सिंधुदुर्ग नाही, कारण की हे खालचे दक्षिणेकडचे दोन शेवटचे राज्य आहे, मग दोनच राज्यांमध्ये नाही आहे कोकण किनारपट्टी. तर याचं बरोबर उत्तर आहे पालघर ते सिंधुदुर्ग, सी. ओके, आता आपण इथे बघूया. बघा, पालघरपासून तर सिंधुदुर्गपर्यंत पूर्ण कोकण किनारपट्टी आहे. इथेच तुम्ही रिव्हिजन करून घ्या, याच्यानंतर तुम्हाला पुन्हा नदी प्रणाली, कोकणातल्या नदी प्रणालीचा अभ्यास करायलाच नाही लागायला पाहिजे. ठीक आहे, पुढचा क्वेश्चन काय म्हणतो, कोकण पट्ट्याच्या रुंदीबाबत खालीलपैकी कोणता दावा अयोग्य आहे? मुंबईजवळ रुंदी जास्त आहे, बरोबर आहे हे. दक्षिणेकडे जाऊन रुंदी कमी होते, हे पण बरोबर आहे. आपण आत्ताच पाहिलं वरून उत्तरेकडून खालपर्यंत येताना कमी होते. मग अरे दोन दोन क्वेश्चन कसे बरोबर आले, दोन दोन ऑप्शन? तर तुम्ही क्वेश्चन नीट वाचत चला. हे काय विचारते, अयोग्य, योग्य नाही विचारते. उत्तर व दक्षिण कोकणात रुंदी सारखीच आहे, सारखी आहे का नाही, इथून इथपर्यंत कमी होत जाते, हे चुकीचं आहे. चौथा ऑप्शन वाचायची गरजच नाही, तरी वाचू. कोकणपट्टा अरुंद आहे, हो बाबा आहे, कोकणपट्टा अरुंद आहे, पण कुठे? पूर्ण हे अ, म्हणजे अर्धच वाक्य खरं आहे, हे पूर्ण वाक्य नाही दिलंय, म्हणून हे कोकण किनारपट्टा अरुंद आहे तर आपण म्हणू हो अरुंद आहे, कारण त्यांनी स्पष्ट असं नाही सांगितलं आहे, अरुंद इथे आहेच तो, म्हणून ऑप्शन काय आहे, आन्सर काय आहे हे सी. ओके, इथे बघा तुम्ही, इथून तर इथपर्यंत उत्तरेकडून दक्षिणेकडे येताना रुंदी कमी होत जाते. आता पुढे कोकणातल्या नद्यांचा अभ्यास आपल्याला करायचा असेल तर कोकणातल्या नद्यांचा स्वभाव आपल्याला नीट समजून घ्यावा लागेल. म्हणजे कसं, तर सगळ्यात पहिले तुम्ही लक्षात घ्या की ही आपली कोकण किनारपट्टी आहे. कोकण किनारपट्टीच्या पश्चिमेकडे अरबी समुद्र आहे. खूप सारे विद्यार्थी अशी सोपी चूक, एक खूप अशी सिली मिस्टेक करून येतात की इकडे बंगालचा उपसागर असं उत्तर देऊन येतात. तर गडबडीत होतं, मान्य आहे, पण तुम्ही नीट लक्षात घ्या, मोठ्या अक्षरात लिहिलं आहे, इकडे अरबी समुद्रच आहे. ठीक आहे, त्यानंतर कोकण किनारपट्टीच्या पूर्वेकडे काय आहे तर पश्चिम घाट आहेत. आता मला तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. पश्चिम घाट जे आहेत ना ते कोकण किनारपट्टीकडे खूप तीव्र असे आहेत, त्यांचा जो उतार आहे तो खूप तीव्र आहे. तीव्र म्हणजे आपण म्हणतो खूप स्टीप स्लोप आहे. तेच आपण जर बघितलं की हे पश्चिम घाट इकडे पूर्वेकडे जे आहे त्यांचा उतार हा मंद असा आहे, खूप तीव्र नाही आहे. म्हणून काय होतं, इथून ज्या कोणत्या नद्या वाहतात, कोकणातून ज्या कोणत्या नद्या वाहतात त्या खूप जलद अशा वाहतात आणि खूप जलद वाहत असल्यामुळे त्यांची जी एक लांबी आहे ती खूप जास्त नसते, कारण की ह्या एकदम जे पश्चिम घाट आहे ते एकदम एखाद्या भिंतीसारखे तयार झालेले आहे आणि तिथून जेव्हा त्या वाहतात तेव्हा खूप जलद वाहतात, त्यांची लांबी जास्त नसते आणि म्हणून त्या खाडी तयार करतात. आता खाडी म्हणजे काय मॅडम? तर हे बघा, समजा एखादी नदी ही हे आपले समजा पश्चिम पर्वतरांगा आहे म्हणजेच वेस्टर्न घाट, इथून एखादी ही नदी वाहत आहे आणि हा इथे अरबी समुद्र आहे. तर काय होतं, जेव्हा ही नदी अरबी समुद्रामध्ये जाऊन मिळते तेव्हा ह्या भरती ओहोटी म्हणतो ना आपण, तर भरतीच्या वेळेस हे जे पाणी आहे हे नदीमध्ये शिरतं, हे पाणी असं नदीमध्ये शिरतं आणि जेवढ्या एरियामध्ये, जेवढ्या जागेमध्ये हे अरबी समुद्राचं पाणी जाऊन नदीमध्ये शिरलं आहे त्या जागेला खाडी आपण म्हणतो. इंग्लिशमध्ये आपण त्याला क्रीक पण म्हणतो. तर हे एक खूप मोठं वैशिष्ट्य आहे कोकणातल्या नद्यांचं की बऱ्याच कोकणातल्या नद्या खाडी तयार करतात. पण याचा अर्थ सगळ्या नद्या करतात असं नाही, मी काय म्हणते बऱ्याच नद्या करतात. दुसरी गोष्ट, आता मी तुम्हाला सारखं सांगत आले की तुम्ही प्लीज वेस्टर्न घाट्सला काय म्हणतात वेगवेगळ्या जागे वेगवेगळ्या स्टेट्समध्ये, त्याचा नीट अभ्यास करा. तर आज मीच तुम्हाला सांगते, ओके. तर हे बघा, आपण महाराष्ट्रामध्ये यांना सह्याद्री म्हणतो, ठीक आहे. त्यानंतर कर्नाटकामध्ये आणि केरलामध्ये आपण यांना निलगिरी म्हणून ओळखतो. म्हणजे हे काय आहे, लोकल नाव आहे, हे पूर्ण तर पश्चिम घाट आहे, पण यांना जसं आपण सह्याद्री म्हणतो तसं वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी नावं देण्यात आलेली आहे. आणि केरलामध्ये यांना दोन नावांनी ओळखलं जातं. कोणते ते दोन नावं? पहिलं आहे अन्नामलाई आणि दुसरं आहे कार्डमन. ओके, तर आता तुम्हाला माहिती असेल की इलायचीसाठी केरला हे खूप फेमस राज्य आहे भारतातलं. तर इलायचीला इंग्लिशमध्येच कार्डमन म्हणतो आपण, त्या हिशोबाने तुम्ही लक्षात घ्या की कार्डमन हिल्स म्हणून ओळखलं जातं. हे कार्डमन हिल्स वेस्टर्न घाटातले शेवटचे हिल्स आहे, शेवटच्या डोंगर रांगा आहे आणि भारतातल्या पण प्रमुख डोंगर रांगांमधली ही एक शेवटची डोंगर रांग आहे. तर तुम्ही याचा नीट अभ्यास करून घ्या की जर कधी असा क्वेश्चन आला की जे पश्चिमेकडील पर्वतरांगा आहेत त्या सह्याद्रीपासून तर कार्डमन हिल्सपर्यंत, कार्डमन डोंगर रांगांपर्यंत आहे, तर ते उत्तर तुमचं बरोबर असणार आहे. पुढचा क्वेश्चन आपण बघूया आता. महाराष्ट्रातील पश्चिम घाट कोणत्या समुद्राच्या समांतर पसरलेले आहेत? कोणत्या पसरलेत? आत्ताच बघितलं मी तुम्हाला म्हटलं की चुकवू नका. अंदमान समुद्र हा खाली झाला हो, अंदमान, जिथे अंदमान आणि निकोबार आहे ना, त्याच्या जवळची जी जो समुद्र आहे त्याला आपण अंदमान समुद्र असं म्हणतो. पण कोकण किनारपट्टी तर इकडे आहे, म्हणजे हे उत्तर चुकीचं आहे. हिंदी महासागर इकडे आला, हे पण चुकीचं आहे. अरबी समुद्र इकडे आहे, हे बरोबर आहे. बंगालचा उपसागर इकडे आहे. ओके, तर आन्सर काय? बी. I hope तुम्हाला याच्यासोबतच रिव्हिजन नीट होत असेल. ठीक आहे, आता आपण कोकणातल्या नद्यांचा अभ्यास करायला सुरुवात करू. सगळ्यात आधी आपण एवढं बघून घेऊया की कोकणातल्या ज्या नद्या आहेत त्या, इथे आता नीट लक्ष द्या, इथून पुढे स्लाइडकडे एकदम नीट लक्ष द्या, काही लिहू नका. मी तुम्हाला पर्सनली प्रत्येकासोबत ही पी पी टी शेअर करेल. खूप मेहनतीने आपण असे व्हिडिओज बनवतो, अशा व्हिडिओजला खूप मेहनत लागते, म्हणून तुम्ही प्लीज हा व्हिडिओ ज्या यूट्यूब चॅनलवर बघत आहात संगम स्पर्धा परीक्षा, त्याला प्लीज सबस्क्राईब करा आणि आपल्या टेलिग्राम चॅनलवरती जा, तिथे मी तुम्हाला प्रत्येकाला हा पी पी टी देईल. तर हे बघा, दमणगंगेपासनं, दमणगंगा ही पहिली नदी आहे. ठीक आहे, फर्स्ट लिहूया आपण इथे, ही पहिली नदी आहे. कोकण नदी प्रणाली दमणगंगेपासनं सुरू होते आणि इकडे बघा तेरेखोल म्हणजे सिंधुदुर्ग, तेरेखोलपर्यंत पूर्ण कोकण नदी प्रणाली आहे. दमणगंगा ते तेरेखोल. दमणगंगा कुठे आहे? पालघर. ठीक आहे, आता बघा तेरेखोल नदी कोणत्या राज्याच्या सीमेवर आहे? खूप छान असा क्वेश्चन आहे. तेरेखोल आपण पाहिलं की सिंधुदुर्गमध्ये वाहत होती आणि सिंधुदुर्ग हे महाराष्ट्रातलं दक्षिणेकडचं शेवटचं शेवटचा जिल्हा आहे. म्हणजे आता महाराष्ट्राच्या दक्षिणेला कोणतं राज्य आहे? गोवा. गुजरात कुठे आहे? गुजरात नॉर्थला आहे, उत्तरेकडे किंवा नॉर्थ वेस्ट म्हणू शकतो आपण, तिथे आहे. कर्नाटका कुठे आहे? तर खाली आहे, पण ईस्टला आहे, म्हणजे साऊथ ईस्टला आहे. आणि हे पण साऊथ ईस्टला आहे. हे दोन चुकले, महाराष्ट्र आणि गोवा. हे बघा इथे आपण आत्ताच पाहिलं, इथे आहे ही नदी, इथे आहे, म्हणजे इथे काय आहे आता? गोवा. ठीक आहे, पुढचा क्वेश्चन आहे, डहाणूची खाडी कोणत्या जिल्ह्यात आहे? ही डहाणूची खाडी आहे, कोणत्या जिल्ह्यात आहे? पालघरमध्ये. पालघर. ठीक आहे, आता आपण पालघरमधल्या सगळ्या नद्यांचा अभ्यास करू. पालघरमध्ये जसं आपण इथे पाहिलं, ही दमणगंगा आहे. पहिली नदी जी आहे पालघरमध्ये ती दमणगंगा आहे. आणि दुसरी अतिशय महत्त्वाची म्हणजे ही ही आहे वैतरणा.
आता नीट लक्ष द्या लेक्चरकडे. वैतरणा नदीची खासियत ही आहे की ही त्र्यंबकेश्वरमध्ये हिचा उगम होतो. त्र्यंबकेश्वरमध्ये आपण कालच पाहिलं होतं. अजून कोणत्या नदीचा उगम होतो तर गोदावरी. ठीक आहे, तिथूनच वैतरणा नदीचा उगम होतो. दोघींमध्ये फरक विचारला तर काय, गोदावरी इकडे वाहते, पूर्वेकडे वाहते आणि बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते, पण वैतरणा जी आहे ती पश्चिमेकडे वाहते. एकाच ठिकाणाहून दोघींचा उगम झालाय, पण वैतरणा पश्चिमेकडे, ही पूर्वेकडे वाहते आणि ही अरबी समुद्रामध्ये जाऊन मिळते वैतरणा. ठीक आहे, या दोघींच्या उगमामध्ये फक्त दोन किलोमीटरचा फरक आहे. दोन किलोमीटरमध्ये त्र्यंबकेश्वरलाच यांचा उगम होतो. आता ही वैतरणा नदी आहे, याच्यावरती एक खूप मोठा असा प्रकल्प आहे, मोडक प्रकल्प. काल मी तुम्हाला म्हटलं होतं नदीचा अभ्यास करत असताना तिचा उगम कुठे झालेला आहे, कोणत्या शहरातून तिचा मार्ग आहे, त्यानंतर त्यांच्या उपनद्या आपल्याला माहिती पाहिजे. फक्त मेजर मेजर, सगळ्याच नाही, छोट्या छोट्या उपनद्यांचा गावखेड्यातून जाऊ लागल्या त्या नाही, मेजर. त्यानंतर त्याच्यावर कोणते प्रकल्प आहेत का आणि त्याच्यावरचे धबधबे. तर याच्यावरती हा खूप मोठा असा प्रकल्प आहे मोडक. जर तुम्ही पालघर मुंबईमध्ये राहत असाल तर तुम्हाला माहिती आहे की पालघर आणि मुंबईला पाणी पुरव पुर पुरवठा जो आहे तो ह्याच प्रकल्पाद्वारे होतो. त्यानंतर इथे ह्या ज्या तुम्हाला दिसता आहेत ह्या उपनद्या आहे वैतरणा नदीच्या. ठीक आहे, ह्या उपनद्यांची नावे लिहून घ्या तुम्ही, सूर्या, पांचाळ आणि तिनसा. सूर्या, सूर्या, पांचाळ आणि तिनसा. ठीक आहे, आता आपण याच्यावरती क्वेश्चन सोडवू. डहाणूची खाडी प्रामुख्याने कोणत्या नदीमुळे तयार झाली आहे? आपण सेकंड टाइम याच्यावर क्वेश्चन सोडवत आहोत. तर दमणगंगा उत्तर. ठीक आहे, हे बघा इथे दमणगंगेमुळे ही डहाणूची खाडी तयार झाली आहे. पुढे काय, तेरेखोल नदी कोणत्या समुद्राला मिळते? ऑब्व्हियसली अरबी समुद्रामध्ये ही तेरेखोल नदी आहे, ही अरबी समुद्रामध्येच जाऊन मिळणार. आता आपण पालघर झालं आपलं, ठीक आहे. आता आपण पुढच्या जिल्ह्याकडे वळूया जो की आहे ठाणे. ठाण्यामधली आपल्याला ही एकच नदी लक्षात ठेवायची आहे, खूप महत्त्वाची.
ही नदी जी आहे हिला उल्हास नदी म्हणतात. आणि एकदा महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशनमध्ये आयोगाने जे आहे क्वेश्चन विचारला होता की वैतरणा नदी जास्त मोठी आहे की उल्हास नदी. तर वैतरणा नदी जरी जास्त लांबीची असली पण त्यांनी क्वेश्चन स्पेसिफिक विचारला होता की कोकणामधली सगळ्यात लांब नदी कोणती, तर त्याचं उत्तर त्यांनी उल्हास नदी दिलं होतं. कारण वैतरणा नदी जी आहे ती नाशिकमध्ये तिचा प्रवाह जास्त आहे कम्पेअर्ड टू कोकण. म्हणून तुम्ही ही उल्हास नदी आहे ही इथून रायगडमधून हिचा उगम होतो, पण ही जास्त करून ठाण्यामध्ये वाहते. त्यानंतर इकडे जेव्हा ती बंगा अरबी समुद्रामध्ये जाऊन मिळते तेव्हा हिच्या दोन वितरिका तयार होतात. वितरिका म्हणजेच डिस्ट्रीब्युटरीज, आणि त्याच्यातली एक वितरिका जी आहे ती वसईची खाडी तयार करतं आणि दुसरी वितरिका ठाण्याची खाडी तयार करतं. ठीक आहे, तुम्ही याच्या तीन अतिशय महत्त्वाच्या ज्या इथे दिसत आहेत त्या तीन महत्त्वाच्या उपनद्या पाठ करून घ्या. एक आहे भातसा, काळू आणि मुरवाडी. भातसा ही आहे काळू आणि ही मुरवाडी. ठीक आहे, डन आहे ठाण्यातल्या नद्या. आता आपण याच्यावर क्वेश्चन बघू. ठाण्याची खाडी कोणत्या नदीच्या प्रवाहामुळे तयार झाली आहे? आता तुम्हाला हा प्लीज सोडवताच यायला पाहिजे, खूप सोपा आहे. उल्हास. ठीक आहे, उल्हास नदी. पुढचं आहे वसईची खाडी व ठाण्याची खाडी या दरम्यान प्रामुख प्रमुख्य कोणती नदी वाहते, प्रामुख्याने कोणती नदी वाहते? उल्हास नदी. ठीक आहे, हे बघा इथे. आणि हां, मला तुम्हाला अजून एक सांगायचं आहे की आपण उल्हास नदीमुळे वसईची खाडी आणि ठाण्याची खाडी तयार होते हे तर शिकलो, पण जर तुम्हाला कधी पेपरमध्ये क्वेश्चन आला की भातसा नदीमुळे वसईची खाडी तयार होते तर तुम्ही हो उत्तर देणार आहात, कारण की ही हिची भातसा नदी जी आहे ती उल्हास नदीची उपनदी आहे. म्हणून आपण असं नाही सांगू शकत की फक्त उल्हास नदी आहे, याचं पाणी येऊन हिलाच मिळतं ना. भातसा असो किंवा काळू असो, मुरवाडी असो, ज्या कोणत्या उपनद्या आहेत त्यांच्यापासून पण जर हे उत्तर आलं, ठाण्याची खाडी जरी भातसामुळे तयार होती का विचारलं, त्याचं उत्तर हो येणार. ठीक आहे, आता आपण मुंबईवरच्या अतिशय महत्त्वाच्या नद्या कव्हर करू. मुंबईमधल्या आपल्याला तीन महत्त्वाच्या नद्या करायच्या आहेत, त्या म्हणजे दहिसर नदी, ओशिवरा नदी आणि मिठी नदी. आता बघा, ही जी दहिसर नदी आहे ना, हिच्याबद्दल तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की सेलसेट जे आहे, जे सालबाईच्या सालबाईचा जो तह झाला होता त्याच्यामध्ये मराठ्यांनी सॅलसेट ब्रिटिशर्सला दिलं होतं, तर ते सॅलसेट जे आहे ते ह्या दहिसर नदीवरती आहे. आणि ही दहिसर नदी कोणती खाडी तयार करतं? तर ही मन मनोर मनोरीची खाडी तयार करतं. पुढे आहे ओशिवरा नदी. तर आरे फॉरेस्टबद्दल आता सध्या खूप न्यूजमध्ये होते आरे फॉरेस्ट किंवा आरे कॉलनी आहे, आरे मिल्क कॉलनी, ती ह्या ओशिवरा नदीवरती आहे, म्हणून ही आणि ही खूप महत्त्वाच्या नद्या आहे. ओशिवरा नदी कोणती खाडी तयार करतं? तर मलाडची खा खाडी तयार करतं. आणि मुंबईमधली सगळ्यात मोठी नदी कोणती? तर ती मिठी नदी. मिठी नदी मोहीमची खाडी तयार करतं. इथे बघा तुम्ही, ही उल्हास नदी आपण आत्ता वरती ठाण्यामध्ये पाहिली. त्यानंतर ही दहिसर नदी जी मी तुम्हाला आत्ता शिकवते, ओशिवरा नदी आणि ही मिठी नदी. ठीक आहे, तर हा जो पोवई तलाव आहे तो मिठी नदीजवळ आहे, असा जरी क्वेश्चन आला तर तुम्हाला सोडवता यायला पाहिजे. तुलसी तलाव जो मुंबईमध्ये आहे तो ओशिवरा नदीजवळ आहे, मिठी नदीजवळ पोवई तलाव आहे. ओके, आता आपण क्वेश्चन पाहू. मिठी नदी, इथे तर आन्सर पण दिसतंय. मिठी नदी प्रामुख्याने कोणत्या शहरात वाहते? ठाणे, रत्नागिरी, मुंबई, वसई. तर खूप सोपं उत्तर आहे मुंबई. ओके, आता आपण रायगडमधल्या नद्या बघूया. रायगडमधल्या आपल्याला दोन नद्यांचा अभ्यास नीट करायचा आहे. सगळ्यात पहिली आहे ती पाताळगंगा. ही इथे तुम्हाला दिसतीये पाताळगंगा. पाताळगंगा रायगड आणि ठाणे, वरती ठाणे आहे, त्याच्यामध्ये एक नैसर्गिक सीमा तयार करतं. तर हिचं हे वैशिष्ट्य तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर ती धरमतरीचा धरमतरीची खाडी तयार करते. पाताळगंगा धरमतरीची खाडी तयार करतं. आणि दोन खूप महत्त्वाच्या उपनद्या आहेत पाताळगंगेच्या, त्या आहेत भागवती आणि अंबा. हे बघा इथे ही आहे भागवती आणि ही आहे अंबा. ठीक आहे. दुसरी नदी रायगडमधली म्हणजेच कुंडलिका नदी. कुंडलिका नदी जी आहे ती रोह्याची खाडी तयार करतं. याच्या उपनद्या काही अशा विशिष्ट नाही आहे, तुम्ही एवढंच लक्षात घ्या की रायगडमध्ये कुंडलिका नदी आहे आणि ती कोणती खाडी तयार करतं तर ती रोह्याची खाडी. ही नदी आहे तर ही सावित्री नदी आहे.
रायगडमधली तिसरी नदी, पहिली पाताळगंगा, दुसरी कुंडलिका, तिसरी झाली सावित्री नदी. सावित्री नदी बानकोटची खाडी तयार करते. सावित्री नदीच्या ह्या तीन ज्या तुम्हाला इथे दिसत आहे त्या खूप महत्त्वाच्या उपनद्या आहे, त्या म्हणजे काळ, गांधारी आणि ढवळी. काळ, गांधारी आणि ढवळी. ओके, आता आपण याच्यावर क्वेश्चन सोडवू. सावित्री नदी कोणत्या खाडीत मिळते? सावित्री नदी कोणत्या खाडीत मिळते? कोणत्या खाडीत मिळेल सांगा? बाणकोटची खाडी. हे बघा, सावित्री नदी, बाणकोटची खाडी. डन, इथपर्यंत क्लिअर आहे सगळ्यांना? आता आपण रत्नागिरीच्या नद्या बघूया. रत्नागिरीमध्ये पूर्ण किनार जो कोकणाचा किनारपट्टा आहे त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त कोणत्या जिल्ह्यामध्ये जर नद्या तयार होतात तर तो आहे रत्नागिरी जिल्हा. हा पण एक क्वेश्चन तुम्ही लक्षात घ्या. तर रत्नागिरीमध्ये सगळ्यात पहिली नदी आहे ती म्हणजे ही भारजा नदी. भारजा नदी केळशी नावाची खाडीमध्ये जाऊन मिळते. पुढची आहे जोग नदी आणि ही कोणतीच अशी मेजर खाडी तयार करत नाही. ही आहे विशिष्ट नदी. ही विशिष्ट नदी आहे, हिचं नावच विशिष्ट आहे बरं का. ही विशिष्ट आहे असं नाही म्हणते मी, ही विशिष्ट नदी आहे आणि ही दाभोळची खाडी तयार करते. हिची ही जी उपनदी आहे ना, ही विशिष्टची उपनदी आहे, तिला जगबुडी म्हणतात. ठीक आहे. त्यानंतर येते शास्त्री नदी, जिला आपण जयगड नदी म्हणून पण ओळखतो. का? कारण ही शास्त्री नदी जी आहे ती जयगडची खाडी तयार करते, म्हणून तिला आपण जयगडची नदी पण म्हणतो. मला जर तुम्हाला रत्नागिरीच्या नद्यांबद्दल सांगायचं आहे तर याच्यावरती क्वेश्चन एकच येऊ शकतो की नदी आणि तिने तयार क केलेली खाडी. तर तुम्ही एवढंच पाठ करा. याच्या उपनद्या, कारण रत्नागिरीमध्ये खूप नद्या आहेत आणि ह्या फक्त आपण मेजर नद्या बघत आहोत. तर दोनच क्वेश्चन महत्त्वाचे. पहिलं की पूर्ण कोकण किनारपट्टीवरती कोणत्या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त नद्या त्यांचा जो ओरिजिन होतो तो सगळ्यात जास्त नद्या कोणत्या जिल्ह्यात होतो, तर त्याचं उत्तर रत्नागिरी येईल. दुसरी गोष्ट, सगळ्यात जास्त खाड्या कोणत्या जिल्ह्यात तयार होतात तर रत्नागिरीमध्ये होतात. आणि प्रत्येक नदी आणि तिची खाडी असा ह्या तीन प्रकारचा क्वेश्चन आपल्याला बघायला येऊ शकतो. त्यानंतर उरलेल्या उर्वरित दोन नद्या आहे, काजळी आणि काजवी. काजळी जी आहे ती भाटेची खाडी तयार करते आणि काजवी जी आहे ती जैतापूर खाडी तयार करते.
आणि आपला पूर्ण कोकण किनारपट्टीतला जो लास्ट जिल्हा आहे तो आहे सिंधुदुर्ग. सिंधुदुर्गमध्ये पुन्हा आपल्याला फक्त नदी आणि तिची खाडी एवढाच अभ्यास करायचा आहे. वाघोळा नदी आहे ही, वाघोठाण नदी आहे ॲक्च्युली ही, वाघोळा नाही, वाघोठाण. ओके, वाघोठाण नदी जी आहे ती एक नैसर्गिक सीमा इथे तयार करते ह्या दोन राज्यांमध्ये, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. ठीक आहे, नीट समजून घेत चला, असाच अभ्यास करत जा. पुढे आहे शूक नदी. शूक नदी जी आहे ती विजयदुर्ग नावाची खाडी तयार करते. देवगड नदी आहे ती देवगडच खाडी तयार करते. आचरा नदी आहे ती आचऱ्याची खाडी तयार करते. आणि तेरेखोल जी की कोकणातली सगळ्यात शेवटची नदी आहे ती तेरेखोल नावाची खाडी तयार करते. ठीक आहे, तर ह्या हिशोबाने आपण कोकणातल्या सगळ्या नद्यांचा जो एक अभ्यास आहे तो इथे कव्हर केलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रा मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. तुम्हीसुद्धा ह्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि उद्या मी लेखा कोशागारसाठी पुढच्या टॉपिकवरती महत्त्वाच्या टॉपिकवर व्हिडिओ घेऊन येईल. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढचे व्हिडिओ बघत राहा. Thank you, thank you so much.